दिल्लीमध्ये लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ भीषण स्फोट झाला आणि यामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण हे जखमी झालेले आहेत. पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका कारमध्ये संध्याकाळी 6:45 वाजण्याच्या सुमाराला हा स्फोट झाला आणि हा स्फोट इतका भयानक होता की त्याचा आवाज 2 ते 3 किलोमीटर दूरपर्यंत ऐकू आला. तर स्फोटामुळे घटनास्थळी उभ्या असलेल्या इतर वाहनांनीही पेट घेतला, त्यामुळे दूरपर्यंत आगीचे लोळ दिसत होते. स्फोटाची माहिती मिळताच अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. तर Delhi पोलिसांच्या स्पेशल टीमनंही तपास सुरू केला. फॉरेन्सिक टीम तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थात NIA पथक, NSG आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी रात्री घटनास्थळी जाऊन अधिकाऱ्यांकडून घटनेची माहिती घेतली आहे. या घटनेनंतर संपूर्ण दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मुंबईसह महाराष्ट्रातही हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील परिस्थितीचा आढावा घेतलाय.
Zee 24 Taas.